नमस्कार सर, आजचा प्रश्न हा होता की भारताची जी आजची लोकसंख्या वाढली आहे ती मुस्लिमांमुळे वाढली असं म्हटलं जातं. म्हणजे अं, मुस्लिमांमध्ये जास्त पत्नी करण्याचं प्रमाण आहे किंवा जास्त मुलं जन्माला घालण्याचं प्रमाण आहे असं सांगितलं जातं. आणि दुसरा प्रश्न हा आहे, जेव्हा एखादा दहशतवादी सापडला जातो तेव्हा तो मुस्लिमच कसा निघतो असं म्हटलं जातं, तर याबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
पहिली गोष्ट अशी आहे गणेशजी,
हम्म.
या ज्या अफवा आहेत ते जे बोललं जातं याची मला पण जाणीव आहे.
हम्म.
त्याला जबाबदार कोणते घटक आहेत कोणते नाही याचा विचार करण्यापेक्षा आपण वास्तवाचा विचार करू. खूप लोक आरोप करतात की मुस्लिमांमुळे भारताची लोकसंख्या वाढते आहे. एकशे चाळीस कोटी लोकांमध्ये ऍक्च्युली मुस्लिमांची संख्या किती आहे? पंधरा टक्के आहे, म्हणजे एक वीस एक कोटीच्या आसपास. मुस्लिमांमुळे भारताची लोकसंख्या वाढली हा आरोप करणारे हे विसरतात की मुस्लिमांचं भारतावर सातशे वर्ष राज्य होतं. किती? सातशे.
हम्म.
सातशे वर्षात मुस्लिमांची संख्या आजही किती आहे? पंधरा टक्के.
हम्म. हम्म.
एखादा अर्धा टक्का मागे पुढे असू शकेल, कारण जनगणना झालेली नाहीये. आता सातशे वर्ष राज्य असताना
हम्म.
आणि यांच्या मताप्रमाणे nehru नी गांधींनी मुस्लिमांचं लांगुल चालन केलेलं असताना मुस्लिमांची लोकसंख्या शंभर टक्के भारतात झालेली नाही.
हम्म.
विचार कर, सातशे वर्षे मुस्लिमांनी भारतावर राज्य केलं हे तर वास्तव आहे.
हम्म.
आणि इस्लाम जिथे जिथे गेला इतर देशांमध्ये तिथे शंभर टक्के जनता मुस्लिम झाली, हा पण इतिहास आहे.
हम्म.
मग भारतात का झाली नाही हा दुसरा प्रश्न.
हम्म.
मुळात या हिंदुत्ववादी किंवा rss च्या लोकांना किंवा वैदिकवादी लोकांना ही अक्कल पाहिजे की ते भारतातल्या लोकांचं इस्लामीकरण करू शकत नव्हते, उलट इस्लामचं भारतीयकरण झालं.
हम्म.
भारतातला इस्लाम हा जगातल्या इस्लामपेक्षा वेगळा आहे.
हम्म.
सुफी चळवळ जेवढी भारतात प्रबळ झाली तेवढी जगात कुठेही झालेली नाही.
हम्म.
परंतु केवळ द्वेष करायचा म्हणून मुस्लिमांना टार्गेट केलेलं आहे. तरी लोकसंख्येत आजही किती येते? फक्त पंधरा टक्के.
हम्म.
म्हणजे साडेपंधरा असेल, साडे चौदा असतील ते जाऊ दे, पण ऑन अन ॲव्हरेज पंधरा टक्क्याच्या आसपास आहे. त्यानंतर दुसरा आरोप केला जातो की हे जास्त लग्न करतात, चार चार बायकांशी लग्न करायचे यांच्याकडे प्रथा आहे.
बरोबर? आता मी तुला आकडेवारी सांगतो जरा, ती शांतपणे सर्वांनी सर्वांनी ऐकून घ्यावी. आकडेवारी असं सांगते की बहुपत्नीकत्व भारतीय मुस्लिमांमध्ये फक्त पाच पॉईंट सात टक्के होतं एकोणीसशे एकसष्ट साली, परंतु बुद्धिस्टांमध्ये सात पॉईंट नऊ टक्के होतं, आदिवासींमध्ये पंधरा पॉईंट पंचवीस टक्के होतं, तर हिंदूंमध्ये पाच पॉईंट आठ टक्के होतं. म्हणजे मुस्लिमांचं बहुपत्नीत्वाचं प्रमाण हिंदूंपेक्षा, म्हणजे हिंदूंचं पाच पॉईंट आठ आणि मुस्लिमांचं पाच पॉईंट सात, म्हणजे मुस्लिमांचं बहुपत्नीकत्वाचं प्रमाण कमी होतं. त्यांच्या धर्माने लाख परवानगी दिली असेल, त्यांच्या धर्माने लाख परवानगी दिली असेल, हिंदू धर्मात आत्ता आत्तापर्यंत म्हणजे घटना मान्य होईपर्यंत हिंदूंमध्ये सुद्धा बहुपत्नीकत्व होतं की नाही होतं. अनेकांनी अनेक विवाह केले, आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस विवाह केलेले आहेत. त्यामुळे हिंदू मुसलमानांमध्ये तो काही फरक करता येत नाही, मुस्लिममध्ये ते प्रमाण होतं. आता पुढची आकडेवारी ही एकोणीशे एकसष्ट जनगणना मी सांगितली. आता शहात्तर मध्ये एकोणीशे शहात्तर मध्ये मुस्लिमांमध्ये बहुपत्नीकत्वाचं प्रमाण खाली आलं एक टक्क्याने, पाच पॉईंट सहा टक्के झालं. आता हिंदू ते पाच पॉईंट आठ टक्के होतं, म्हणजे हिंदू जास्तच होतं, लक्षात घे. हे गोखले इन्स्टिट्यूटने प्रसिद्ध केलेल्या एकोणीशे त्र्याण्णव मधील मल्लिका मिस्त्री यांचा हा शोध निबंध, याचा रेफरन्स. आता आपण दोन हजार सहा खाली जाऊ. हिंदूंमध्ये ते प्रमाण कमी झालं, मुस्लिमांमध्ये कमी झालं, म्हणजे हिंदूंमध्ये ते प्रमाण एक टक्का one point seventy seven percent पर्यंत आलं, मुस्लिमात टू पॉईंट फाईव्ह पर्सेंट आलं. आता टू पॉईंट फाईव्ह पर्सेंट म्हणजे काय की एक कोटी लोकांपैकी फक्त अडीच लाख लोक द्विभार्या करत होत्या, किंवा जास्त लग्न करत होते. हिंदूमध्ये एक कोटी लोकांपैकी सतरा लाख लोक दोन बायका एकापेक्षा जास्त बायका करत होते. बाकीचे लोक मात्र आपलं एक पत्नी याच्या पलीकडे जाऊ शकत नव्हते, कारण त्याला आर्थिक पाठबळ हे नसतं. हे करायचं म्हणजे म्हणजे हे जे निष्कर्ष आहे त्याच्यावरनं पहिली एक गोष्ट सिद्ध होते की मुस्लिमांमुळे लोकसंख्या वाढते आहे हा समज आकडेवारीवर टिकत नाही.
याच्याबद्दल जेही काही दावे केले जातात किंवा पुरावे दिले जातात हे धादांत खोटे, दिशाभूल करणारे किंबहुना आरोप असतात. हे सत्यावर दावा करतच नाही. या संघाचा, rss चा हा मूलभूत प्रॉब्लेम आहे की यांना खोटं बोलणं, कोणाला तरी शत्रू बनवणं. आज मुस्लिम शत्रू उद्या दलितांना शत्रू बनवतील, कारण ही आकडेवारी काय सांगते, बुद्धिस्टांमधलं प्रमाण सात पॉईंट नऊ टक्के होतं. लक्षात घे. आदिवासीचं प्रमाण पंधरा पॉईंट पंचवीस टक्के होतं एकसष्ट साली. मुस्लिमांचं फक्त पाच पॉईंट सात टक्के होतं आणि हिंदूंमध्ये पाच पॉईंट आठ टक्के होतं.
ओके.
मग हे उद्या आदिवासींना नाही का टार्गेट करणार?
फक्त मुस्लिमांनाच करणार?
नाही नाही, आता मुस्लिमांना करतात, उद्या ते आदिवासींना करणार. यांच्या गरजेप्रमाणे टार्गेट बदलतात. मग दलितांना करणार किंवा बुद्धिस्टांना करणार. कारण आज जे काही खुश होत आहेत हे आकडे यांच्या प्रचाराला बळी पडून, त्यांना हे कळत नाही की बोट उद्या आपल्याकडे पण वळणार आहे.
खरं.
हे या मूर्खांना समजत नाही. ही झाली पहिली गोष्ट. आता दहशतवादाचा प्रश्न, तुझे प्रश्न विचारला असतो की अटक करावा तो दहशतवादी मुसलमानच असतो. मग कुरुलकर कोण होता बाबा? कुरुलकर जो इथे राष्ट्रीय शस्त्र निर्माण उद्योग संस्थेमध्ये हेर म्हणून, पाकिस्तानचा हेर म्हणून, तो पण पाकिस्तानचा हेर म्हणून अटकेत गेला, तो का मुसलमान होता का? असे कितीतरी हे वैदिक लोक हेर म्हणून पकडले गेलेले आहेत.
म्हणजे गुप्त माहिती त्यांना शेअर केली पाकिस्तानच्या गुप्तचर खात्याला.
आता गुप्त गुप्त माहिती शेअर करणं हे किती घातक असतं हे तू समजू शकतोस.
खरंय खरंय.
ही हेरगिरी करणारे मुसलमान होते का? नव्हते. आता दुसरी गोष्ट दहशतवादाबद्दलच, एल टी टी जी संघटना होती की ज्यांनी राजीव गांधींचा खून केला, भारतीय पंतप्रधानांचा खून केला, ती एल टी टी संघटना जिने लक्षावधी लोकांचे मुर्दे पाडले, लक्षावधी हा श्रीलंकेत आणि भारतामध्ये म्हणजे तमिळनाडू वगैरे भागामध्ये, ते कोण होते? हिंदूच होते ना. तिसरी गोष्ट, खलिस्तानवाद होता. खलिस्तानवादाने अगदी पुण्यापर्यंत येऊन अक्षरशः भारताचा जनरल वैद्यला सुद्धा खून केला, गोळ्या घालून मारलं, शेकडो लोक मारले, इंदिरा गांधींचाही खून केला.
ते कोण होते? ते मुसलमान होते का? नव्हते ना, ते नव्हते, मुसलमान नव्हते. मग पकडला जातो दहशतवादी मुसलमानच असतो हा दावा कोणत्या आधारावर करतो? आता कसाब वगैरे पकडलं मुंबईच्या अटॅकमध्ये, तो कसाब हा पाकिस्तानी होता, तो भारतीय मुसलमान नव्हता. बांगलादेशातनं आता बृहत बांगला नावाची चळवळ एक चालू आहे, तुला गंमत सांगतो. हा आंतरराष्ट्रीय दहशतवाद जगभरात भेडसावतो, अमेरिकेवर सुद्धा हल्ला झाला आपल्याला माहिती आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटरवरचा हल्ला कोणी जग विसरणार नाही. तो मुस्लिमांनी केला हे बरोबर आहे, परंतु तो हल्ला ज्यांच्यावर केला त्यांच्यातला संघर्ष ख्रिस्ती, मुस्लिम आणि ज्यू यांच्यातला हा जवळपास इसवी सनाच्या नवव्या शतकापासून चालू आहे. त्याच्यासाठी क्रुसेड्स घडली, प्रचंड रक्तपात झाला आणि प्रत्येकाने दहशतवाद केलेला आहे. आत्मघातकी दहशतवाद जन्म कोणी दिला? ज्यूंनी दिला इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून. आत्मघातकी दहशतवाद म्हणजे स्वतः मरायचं आणि इतरांना घेऊन मरायचं. याला आपण मुस्लिमांना जबाबदार त्यांनाच फक्त कसं धरू शकतो? दहशतवाद ही मानवी प्रवृत्ती आहे, विकृती आहे आणि या विकृतीचे लोक प्रत्येक धर्मामध्ये असतात. उदाहरणार्थ कलबुर्गींना मारलं किंवा पानसरेंना मारलं, ब्रेन या वैदिकांचे होते, पण शस्त्र हातात कोणाच्या होतं?
हिंदूंच्या,
हिंदूंच्या होतं. पण आता hindu म्हणतो असतो, मग हिंदूंना दहशतवादी म्हणायचं का? की सगळे hindu दहशतवादी आहेत असं म्हणता येईल का?
नाही.
मग सगळे मुसलमान दहशतवाद आहेत असा आरोप करणारे आपलं डोकं ठिकाणावर ठेवतात का? हा माझा कळकळीचा प्रश्न आहे.
खरंच.
मुस्लिमांमध्ये पण वाईट लोक आहेत निश्चितच, कारण सगळ्यांमध्येच आहेत, म्हणजे नुसतं मुस्लिमांमध्ये नाही, आणि चांगले लोक सगळीकडेच आहे. आता या सुफी विचारधारेने शेख मोहम्मदांसारखा संत वारकरी संत दिला की जो तुकारामांच्या समकालीन होता, त्याच्यावर रामदासाने आरती दिली. शिवाजी महाराजांचे जे गुरु होते, अनेक गुरु म्हणजे त्यांचे होते, त्यातले याकूत बाबा पण होते. शिवाजी महाराजांच्या सरदारांमध्ये की ज्याने सिद्धी हिलालच्या मुलाने आपला जीव दिला पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये, त्या तुम्ही सिद्धी हिलालला कसं तुम्ही नाकारू शकता? आणि औरंगजेबाबद्दल यांना राग आहे ना, कोणाला? या वैदिक लोकांना फार राग आहे.
औरंगजेबाने जरी राजकीय दृष्ट्या चुका केल्या असल्या, त्याने काही हिंदू मंदिरं तोडली असली तरी त्यानेच अनेक हिंदू मंदिरांना देणग्या दिल्याचे ताम्रपट, शिलालेख उपलब्ध आहेत. त्याचं काय करायचं? खुद्द जाऊ दे, अकबराने जैनांचं सम्यक शिखर असो किंवा पालितानातलं तीर्थक्षेत्र असो, त्याचा कर माफ केला, तिथे सुरक्षा व्यवस्था दिली, सगळं केलं. अकबर तर मुसलमान होता ना, आणि त्याने काढलेले फतवे औरंगजेबाने सुद्धा रद्द केले नाही, शहाजहानने रद्द केले नाही, जहांगीरने रद्द केले नाही. म्हणजे
वीर बाजीराव पेशवे यांचा सैन्य दलाचा प्रमुख इब्राहिम गार्गी हे पण मुसलमान होते.
तो होता भाऊसाहेब पेशव्याचा,
हा भाऊसाहेब पेशवे, सॉरी,
पानिपत युद्धामध्ये. आणि बाजीराव पेशव्याची बायकोच मस्तानी मुसलमान होती. आणि मस्तानीचा मुलगा शमशेर बहादूर, त्याने धर्म बदलला का? नाही. खरं तर शमशेर बहादूरचं मुंज व्हावी, त्याला वैदिक मानावं अशी बाजीरावाची इच्छा होती. वैदिकांचा प्रॉब्लेम काय माहितीये का, त्यांना इनकमिंग चालत नाही. इनकमिंग या वैदिकांना मान्यच नाही. त्यामुळे हिंदू धर्मातनं धर्मांतर जे केली होती, आता शिवाजी महाराजांनी क्रांतिकारी निर्णय घेतला. ज्यावेळेस नेताजी पालकांनी धर्म बदलला त्यांना बदलावा लागला दडपणाखाली, परंतु त्यांना हिंदू कोणी करून घेतलं? शिवाजी महाराजांनी, या वैदिकांनी नाही. कारण वैदिकांचा हिंदू धर्माशी मुळात संबंधच नाहीये. शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरला नुसतं धर्मात घेतलं नाही तर आपली मुलगी त्याच्या मुलाला दिली. हा इतिहास सौहार्दाचा, प्रेमाचा जो आहे, नाही तर हा रामदास वैदिक संत, पण त्यांनी मुसलमानांवर मुसलमानी अष्टक लिहिली, शेख मोहम्मदाची आरती लिहिली. म्हणजे मुसलमान एवढं वाईट नव्हतं ना. जर एवढे वाईट असते तर रामदासाने कशाला आरती दिली असते कोणाची? बाकी जाऊ द्या, तुकारामाने लिहिली, आपण तुम्ही म्हणू शकता की तुकाराम महाराज बाटले होते असे म्हणू शकता, पण रामदासाने दिलंय त्याचं काय करणार तुम्ही?
खरं.
म्हणजे आपलं सध्याचा समाज जो आहे हा व्हॉट्सअपच्या नादात, फेसबुकच्या नादात एवढा विकृत होत चाललाय की वाईटाला वाईट म्हणायला पाहिजे निश्चित निश्चित. मग तो कोणी असो, तो कुरुलकर असो की एखादा कसाब असो, वाईट असायला धर्माचं बंधन नाही. वाईट पण हे कोणातही असू शकतं आणि चांगुलपणही कोणातही असू शकतं. आपण भारताचा इतिहास पाहिला तर भारताचा हिंदू मुसलमान इतिहास, कारण मुसलमान सुद्धा कोण झाले, धर्मांतर कोणाची झाली, ही सगळी तळागाळातल्या जाती व्यवस्थेने पिडलेल्या अस्पृश्य मानल्या गेलेल्या घटकाची झाली. उदाहरणार्थ एक असा अस्पृश्य अशरफी खान नावाचा, खुसरू खान, खुसरू खान नावाचा बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवा ना, खुसरू खान हा दिल्लीचा बादशाह बनला दलित असूनही. मग बाकीच्या दलितांना किंवा बाकीच्या ओबीसींना राज्य संस्थेवर येऊ दिले नाही कुणी, या वैदिक संस्थेने. या वैदिक संस्थेचा जो शाप भारताला बसलेला आहे त्या शापातनं आम्ही आजही मुक्त झालेलो नाही. आमचा नरेंद्र मोदी वैदिक नाही जन्माने, पण तो वैदिक असल्यासारखाच वागतो. त्याचं काय करायचं? हा गंभीर प्रश्न आहे. आणि आपल्याला धर्म धर्मच करायचा, हिंदू हिंदूच करायचंय, तर हिंदू हिंदू करताना हिंदूंची खरी परंपरा काय आहे, वैदिक परंपरा काय आहे याचा किमान अभ्यास तरी असला पाहिजे. हे वैदिक लोक सगळ्यांच्या दरबारामध्ये नवरत्न मंत्री मंत्रिपदावर होते सगळ्यांच्या, म्हणजे भारतातल्या सर्व राजांच्या, म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्या सुद्धा मंत्रिपदावर होते की नाही होते. औरंगजेबाच्या असो, अकबराच्या असो, शहाजहानच्या असो, दरबारात मंत्रिपद भूषवणारे आणि आपला धर्माचा अहंकार गाजवणारे आणि लोकांवर एक वैदिक वर्चस्व लादणारे कोण होते? हे वैदिक होते. तर भारताला खरा धोका वैदिकांपासून आहे, लक्षात घे. भारताला खरा धोका वैदिकांपासून आहे, मुस्लिमांपासून नाही. आणि मुस्लिम प्रश्न जो निर्माण झाला त्यालाही कारण वैदिकच आहे, संघच आहे. कारण एक सावरकर घे, आता मी उदाहरण सांगतो. सावरकर सावरकर अंदमानच्या जेलमध्ये जाण्याच्या आधी हिंदू मुस्लिमच्या प्रेमाबद्दल फार ओसंडून बोलायचे. त्यांचं अठराशे सत्तावन्न एक स्वातंत्र्य समर हे जे पुस्तक आहे त्यात त्यांनी बहादूरशाह जफरच्या नेतृत्वाखाली भारत स्वतंत्र व्हायला पाहिजे होता असं विधान कोणाचं आहे? सावरकरांचं आहे.
ओके.
हो, सावरकरांचं ते विधान आहे, hindu मुस्लिम खांद्याला खांदा लावून स्वातंत्र्य समर कसं लढले याच्याबद्दल अत्यंत जोशपूर्ण भाषेमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच सावरकरांनी अंदमानमध्ये सुटून आल्यानंतर आता माफीपत्र मागितली नाही मागितली ते वाढवले, त्याच्यात मला काही इंटरेस्ट नाही, परंतु अंदमानोत्तर सावरकर जे आहेत ते मुसलमानांचे शत्रू बनले का? आणि hindu मुसलमानांच्या दंगली आधी कधीच झाल्या नव्हत्या. मुंबईतली पहिली दंगल पहिली दंगल भारतातली कोणात झाली होती सांगू? ती झाली होती पारसी आणि हिंदूंमध्ये, hindu मुसलमानात नाही. पहिली दंगल, इतिहास पहा दंगलींचा भारतातल्या, मुंबईमध्ये झालेली पहिली दंगल पारसी लोक आणि हिंदूंमध्ये झाली होती, मुसलमानांचा काही संबंध नव्हता. मुंबईमध्ये hindu मुस्लिम दंगली चालू झाल्या एकोणीशे पंचावन्न नंतर, आणि त्या कधी? लोकमान्य टिळक ज्या वेळेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनले आणि त्यांनी आग्रह सुरू केला की इंग्रजांनी जर पेशव्यांकडनं सत्ता काढून घेतली तर चित्पावन ब्राह्मणांकडे, चित्पावन ते पण ब्राह्मण म्हणजे देशाचं नाही, ऋग्वेदी नाही, कोणतेच नाही, कोणाकडे द्या, चित्पावनी ब्राह्मणांकडे द्या, असं टिळकांचं म्हणणं होतं. तर मुसलमानांचं काय म्हणणं झालं मग? असं कसं बहादूर शाह जफरचा सत्तावन्न साली हरवलं, पेशव्यांचं अठराशे अठरा सालीच हरवलेलं होतं. म्हणजे सत्ता, भारताची सत्ता इंग्रजांनी कोणाकडनं घेतली तर मुसलमानांकडनं घेतली. म्हणजेच भारत मुसलमानांच्या हाती पुन्हा सोपवला पाहिजे. संघर्षाचं कारण इथं सुरू झालं. महात्मा गांधी अत्यंत दूरदृष्टीचे महामानव होते, महात्माच होते, म्हणजे त्यांना महात्मा सगळेच म्हणतात, ते आहेतच. महात्मा गांधींनी ही दरी मिटवण्यासाठी जीवापाड कष्ट घेतले, तरी संघाने काय केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी पाकिस्तान और पार्टिशन ऑफ India नावाचं पुस्तक लिहिलंय. बाबासाहेबांचं पुस्तक आहे पाकिस्तान और पार्टिशन ऑफ India. त्यांनी काय म्हटलंय की सावरकरांचं अखंड hindu राष्ट्र आणि भारतातले त्यावेळेस म्हणजे पाकिस्तानी आजचा बांगलादेश मिळून त्यावेळेस चाळीस टक्के मुसलमान होत होते. असं चाळीस टक्के प्लस सिक्स्टी पर्सेंट या लोकांचं राज्य एका छत्राखाली नांदेल असा सावरकरांना जे वाटतंय ते चुकीचं आहे असं बाबासाहेबांनी म्हटलं. एवढंच नाही, घटना काय असेल मग भारताची राज्यघटना शरीयतवर चालणार, हदीसवर चालणार की मनुस्मृतीवर चालणार? सरळ आहे ना. जर वैदिकांच्या हातात जर राज्य दिलं तर मनुस्मृतीवर येणार, आणि मुसलमानांच्या हातात गेलं तर हदीस आणि शरीयत येणार, शरिया येणार.
बाबासाहेबांनी त्यांच्या Pakistan or partition of India या ग्रंथामध्ये त्याचं सविस्तर विवेचन केलेलं आहे. आणि शेवटी निष्कर्ष काय काढला की पाकिस्तान दिलेला परवडला. तरच भारत एक शांत राष्ट्र म्हणून पुढे येऊ शकेल. आणि आजही तेच सत्य आहे. आज यांचं अखंड हिंदुस्थान वगैरे वल्गना चाललेल्या आहेत ना, त्याला वल्गनाच म्हणतो मी. हे एवढ्या बिंडोकासारखे बोलतायत. आणि गोळवलकर गुरुजी काय म्हटले होते? गोळवलकरूंचं वाक्य आहे की भारतामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये मुसलमान, ख्रिश्चन म्हणजे भारतात जन्म न पावलेले धर्म जे आहेत ते पारशी, हे सगळे दुय्यम नागरिक म्हणून राहतील. त्यांना नागरिकत्वाचा कोणताही अधिकार मिळणार नाही, कोणतीही सवलत मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात त्यांना माणूस म्हणून वागवलं जाणार नाही, त्यांना गुलाम म्हणून वागवलं जाईल. हे म्हणणं कोणाचं? गोळवलकर गुरुजींचं. म्हणजे एवढे विखारी मनोवृत्तीचे वैदिक धर्मीय लोक आहेत आणि हिंदूंना अक्कल नाही. त्यांना वैदिक धर्म वेगळा आहे आणि हिंदू धर्म वेगळा आहे, आजही त्यांना नीट लक्षात येत नाही. आणि ते बिनकामाचे वावरत जातात आणि खोटी जी माहिती दिली जाते त्या खोट्या माहितीच्या प्रभावाखाली वारंवार वारंवार हे जातात, स्वतः अभ्यास करण्याचं नाव घेत नाहीत. अक्षरशः खरं सांगू तुला, हे दुसरे दहशतवादी आहेत, हे बौद्धिक दहशतवादी आहेत, हे वैचारिक दहशतवादी आहेत. कारण हे विचारच करत नाहीत. विचार न करणारा माणूसच दहशतवादी होऊ शकतो. विचार करणारा माणूस कधीही दहशतवादी होऊ शकत नाही. हा जगाचा आजवरचा इतिहास आहे. या देशात महावीर बुद्धाचं चालणार, महात्मा गांधींचं चालणार की या वैदिकवादी संघाचं गोळवलकर गुरुजी चालणार, सावरकरचं चालणार, याचा निर्णय भारतीय लोकांना घ्यावाच लागेल. कारण आज आपण एका दुभंगाच्या उंबरठ्याशी आलेलो आहोत आणि हा दुभंगाचा उंबरठा, तुम्हाला सावरकर पाहिजे घ्या, सावरकर घ्या, मग हा देश एकत्र राहू शकत नाही. उत्तर वेगळं होणार, दक्षिण होणार, पंजाब वेगळं होणार, उत्तर पूर्व राज्य वेगळे होणार, पश्चिम उत्तर भारत वेगळा होणार, पंजाब वेगळा होणार, म्हणजे तो खलिस्तानच होणार, महाराष्ट्र पण वेगळा होणार. कारण महाराष्ट्राला स्वतःची संस्कृती आहे. मग का म्हणून भारताच्या दावणीत बांधून राहायचं आणि अशा विकृत त्या वैदिक वादाच्या प्रभावाखाली मराठी लोकांनी का राहायचं, हा मला प्रश्न आहे. आज महाराष्ट्राची परंपरा ही मुस्लिम संत, हिंदू संत यांनी घडवलेली आहे. यात वैदिक संत एकही नाही. रामदास संत कोणी म्हणत नाही, त्याला समर्थ म्हणतात. लक्षात ठेव, संत रामदास कोणी म्हणत नाही, कारण तो संतच नव्हता.
म्हणजे भलेही त्याने मुस्लिम अष्टक लिहिली असतील, शेख मोहम्मदची आरती केली असेल, विठ्ठलाच्या विठ्ठलावर प्रार्थना लिहिली असेल, मान्य आहे. परंतु त्याच रामदास काय म्हटलं आहे, ब्राह्मण झाला किती भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ.
हम्म, हम्म.
म्हणजे तो वैदिक मनोवृत्तीचाच होता.
हम्म.
म्हणजे वैदिकांचं आणि महाराष्ट्राचं कधी जमलंय का? नाही जमलं नाही.
हम्म.
तर आता पालखी चालली ना पंढरपूरला तुमच्याच, रामदासाची पालखी आहे का?
हम्म. हम्म. नाही.
सर्व संतांच्या पालख्या आहे, सर्व संतांच्या, लक्षात घे.
हम्म. हम्म.
पण रामदासाची पालखी मात्र नाही.
हम्म.
याचा अर्थ वारकरी संप्रदायाने सुद्धा रामदासांना आपल्या परंपरेचा भाग मानला नाही. हे दुर्दैवी आहे
खरं आहे सर.
त्यांच्या दृष्टीने. त्यांच्या दृष्टीने त्यांना आता वैदिकांना एवढं समजायला पाहिजे की या विकृतीतून आपण बाहेर पडावं. आपण hindu आहोत,
हम्म.
हिंदूंना कोणाला द्वेष करायचं जमत नाही.
हम्म.
आपण सगळ्यांना समान मानतो.
हम्म. हम्म. खरं आहे सर.
आपण समतेचे पाईक आहोत.
हम्म. हम्म.
आणि ही समतेची भूमिका असताना वैदिकांनी सुद्धा समतेची भूमिका घेतली तर वैदिकांना आपण hindu लोक माफ करू शकतो. नाही तर आता जे वातावरण आहे की हे मुस्लिमांचा द्वेष करतात आणि बहुजन ब्राह्मणांचा द्वेष करतात,
हम्म. हम्म.
या वातावरणात काही बदल होणार नाही. द्वेषाचंच वातावरण राहील आणि भारताचं त्यात कल्याण नाही.
हम्म. खरं आहे सर. जाणून घ्यायचं होतं मुस्लिमांबद्दल, मुस्लिम मुस्लिमांचं भारतातलं स्थान, त्यांना का दुय्यम लेखलं जातं? तर चांगले वाईट लोक सर सर सगळ्याच जाती धर्मात असतात. एका विशिष्ट जातीत चांगलेच लोक असतात आणि एका विशिष्ट जातीत वाईटच लोक असतात किंवा धर्मात वाईटच लोक असतात असं काही नाहीये.